Good morning children.
Good morning madam.
चला, आज आपण आपल्या स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा पुढील घटक अभ्यासणार आहोत, ज्यामध्ये मूळ संख्या म्हणजे काय, संयुक्त संख्या कशाला म्हणायचं आणि वर्ग संख्या कशाला म्हणायचं हे आपण सविस्तर पाहणार आहोत. पहा, यावर आधारित तुमच्या scholarship ला, नवोदयला, M T S, B T S अशा वेगवेगळ्या अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये प्रश्न विचारले जातात. मग त्यासाठी आपल्याला याची मूळ संकल्पना माहीत पाहिजे की नेमकं मूळ संख्या म्हणायचं कशाला, संयुक्त संख्या म्हणायचं कशाला आणि वर्ग नेमका कशाला म्हणायचं. आता आपण सविस्तर एक एक पाहूयात. आता मूळ संख्या नीट ऐका. मूळ संख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येला इतर म्हणजे ती संख्या या व्यतिरिक्त अजून कोणत्याच संख्येने भाग जात नाही ती संख्या म्हणजे मूळ संख्या. काय सांगितलं मी? ज्या संख्येला फक्त त्याच स्वतःच्या संख्येने भाग जातो, दुसऱ्या संख्येने भाग जात नाही. बघा, मग आता उदाहरण जर घेतलं आपण तर आता संख्या वाचा, स्वतः लक्षात घ्यायचं की आता याचाच दुसरा अर्थ होतो ही संख्या जी संख्या कोणत्याच पाढ्यात येत नाही.
तेवीस.
साधी आणि सरळ सोपी व्याख्या. मूळ संख्या कशाला म्हणायचं मग? जी संख्या कोणत्याच पाड्यात येत नाही. आता मला सांगा, असा एखादा पाडा आहे का की ज्यामध्ये तेवीस हा अंक येतो? बघा बरं, बे पासून मनातल्या मनात मोजून तीस पर्यंत कुठेच तुम्हाला सापडणार नाही. म्हणून ती संख्या आहे मूळ संख्या. पुढे मोठ्या वर्गात तुम्ही जेव्हा जाणार आहात तेव्हा तुमच्या लक्षात येणार आहे की याला फक्त तेवीस म्हणजे फक्त तेवीसनेच भाग जाणार आहे. तेवीसनेच तेवीसला फक्त भाग जातो म्हणजे तेवीस एक.
तेवीस.
याचा अर्थ तेवीसला फक्त तेवीसनेच भाग जातो, दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही. जसं मला सांगा, संख्या वाचा ही, याला कशा कशाने भाग जातो?
पंधरा.
पाच.
पाचने जातो. आणखी पाच त्रिक पंधरा म्हणजे तीन पाचे तीनने पण जातो, पाचने पण जातो.
पाचने पण जातो.
बरोबर आहे? हा, म्हणजे ही मूळ संख्या होईल का? अजिबात होणार नाही. आता पटकन सांगायचं मला. चला, ही संख्या मूळ संख्या होईल
नाही.
का? बरं नाही होणार?
ती पाड्यात येते.
हा, कोणत्या पाड्यात किंवा कोणत्या संख्येने याला भाग जाईल सांगा पटापट.
पाचनी.
पाचने जाईल, कारण दहाने, दोन ने.
दहानी.
बरोबर आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्या संख्येला दोन ने पूर्ण भाग जातो. ही कसोटी आपण यापूर्वी सुद्धा शिकलो. आणि शून्य आणि पाच जर एकक स्थानी असतील तर त्याला पाच ने भाग जातो. या कसोटी आहेत. मग आता परत सांगा मला, दुसरा अंक लिहिते मी. चला सांगा, ही संख्या कोणत्या पाड्यामध्ये सापडते तुम्हाला?
नाही.
नाही सापडत. म्हणजे ही संख्या कोणती झाली?
मूळ संख्या.
एकच पक्क लक्षात ठेवायचं. सांगा मग मूळ संख्या कशाला म्हणायचं?
जी संख्या पाड्यात येत नाही त्या संख्या म्हणजे मूळ संख्या.
किंवा त्याचे फक्त त्याच संख्येने त्याला भाग जातो, इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही. तीच संख्या कोणती असते?
मूळ संख्या.
मूळ संख्या. पक्क लक्षात राहील. पुढे आपण दुसरा घटक पाहूयात, संयुक्त संख्या. याच्या विरुद्ध मूळ संख्या म्हणजे काय? ज्याला कशानेच भाग जात नाही, फक्त त्याच संख्येने भाग जातो. पण संयुक्त संख्या कशाला म्हणायचं? तर या ज्या संख्या असतात त्या पाड्यात येतात आणि त्याला भाग पण जातो. जसं मी अगोदर सांगितल्या होत्या. याला कशाने भाग जाईल? एकक स्थानी किती आहेत?
पाच.
म्हणजे याला कशाने भाग जाईल? पाचने भाग जाईल.
पाचने.
पाच, तीन, आठ आणि दोन, दहा. जर अंकांची बेरीज याला जर तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो. ही तीनची कसोटी. आता सरळ आणि साधं सोपं आहे. एकक स्थानी पाच आहे म्हणून याला पाचने भाग जातो, म्हणजे ही संयुक्त संख्या आहे. चला सांगा, याला कशाने भाग जाईल? सांगा.
सो सोळाने.
सोळा दोने बत्तीस जाईल ना. चला सांगा अजून. दोनापासून चालायचं, एकक स्थानी दोन आहेत. चला याला कशाने भाग जाईल? दोन ने भाग जातो. छान. चला सांगा, याला कशाने भाग जाईल? आता ही संख्या तुमच्या पटकन विषम संख्या लक्षात आली, पण नऊ अधिक तीन किती होतात सांगा? बाराला तीन ने भाग जातो म्हणून या संख्येला तीन ने भाग जातो. या अशा ज्या संख्या आहेत त्या कोणत्या संख्या झाल्या?
संयुक्त संख्या.
पक्क लक्षात ठेवायचं. मग संयुक्त संख्या कशाला म्हणायचं? ज्या पाड्यात असतात किंवा ज्या संख्येला एक आणि त्याच्या व्यतिरिक्त संख्येने सुद्धा भाग जातो ती संख्या असतात संयुक्त संख्या. पुढे आहे वर्ग संख्या. पाहिले वर्ग कशाला म्हणायचं किंवा वर्ग संख्या कशाला म्हणायचं? वर्ग करायचा म्हणजे काय करायचं सांगा सांगा. ही संकल्पना पाहत असताना अगोदर आपल्याला लक्षात आलं पाहिजे नेमकं वर्ग म्हणजे काय. सगळ्यात साधं आणि सरळ सोपं. दोन ने दोन ला गुणलं की येणारं उत्तर बेदुने चार हे असतं दोनचा वर्ग. पाच बरोबर यालाच लिहितो आपण पाचचा वर्ग बरोबर पंचवीस.
नऊ गुणिले नऊ बरोबर नऊचा वर्ग असतो नव्व नव्वा एक्क्याऐंशी. सांगा मग वर्ग कशाला म्हणायचं? एक संख्या दोनदा गुणणे म्हणजे त्या संख्येचा वर्ग. पाच संख्या दोनने दोन वेळेस गुणाकार केलाय म्हणजेच पाच दोन वेळेस गुणलेत आणि दोन वेळेस गुणल्यानंतर पाचा पाचा पंचवीस हा या पाचचा वर्ग येतो. नऊ हा अंक संख्या दोन वेळेस गुणाकार केली आहे म्हणजेच नऊ हे अंक दोन वेळेस गुणाकार करून आलेला उत्तर एक्क्याऐंशी म्हणजे या नऊचा वर्ग होतो एक्क्याऐंशी. तीनचा वर्ग सांगा,
नऊ.
नऊ.
चारचा वर्ग सांगा,
सोळा.
आठचा वर्ग सांगा,
चौसष्ट.
चौसष्ट.
पाचचा वर्ग सांगा, एकचा वर्ग सांगा.
पंचवीस.
एक.
एक.
याचा अर्थ वर्ग कशाला म्हणायचं मग?
जी संख्या आहे त्याच संख्येने गुणाकार.
वाप
एक संख्या दोन वेळेस गुणणे
गुणणे
त्याला म्हणायचं त्या संख्येचा वर्ग, जो आपण गुणाकार करून आपल्याला हव्या त्या संख्येचा आपण वर्ग काढू शकतो आणि आपल्याला असणाऱ्या स्पर्धा परीक्षेमधील गुण आपण काय करू शकतो, मिळवू शकतो.
मिळवू शकतो.
म्हणून आज आपण मूळ संख्या एकदा परत रिव्हिजन करू. मूळ संख्या कशाला म्हणायचंय? त्याला कशानेही भाग जात नाही, फक्त एकनी आणि त्याच अंकाने भाग जातो.
नाही.
अशा एक ते शंभर मध्ये पंचवीस मूळ संख्या आहे. संयुक्त संख्या म्हणजे ज्या संख्या पाड्यात आहेत आणि ज्या संख्येला भाग जातो त्या संयुक्त संख्या, आणि वर्गसंख्या म्हणजे एक संख्या दोनदा गुणणे म्हणजे वर्गसंख्या.
पाड्यात एका.
छान.